नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. झी मराठीसोबत आज आपण रंगपंचमी खेळायला आलो आहे आणि माझ्यासोबत आहे सारंग आणि सावली. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
मस्त.
मजेत.
तू कशी आहेस?
मी पण एकदम मस्त आहे आणि खूप छान वाटतंय आज तुम्ही सगळे आपण एकत्र होळी खेळतोय, मस्त नाचलात वगैरे.
तुझे केस उडत आहेत.
<laughs>
ला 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 ला.
हे वेगळा झोन झाला.
हा हा पंखा तिचा आहे राहतात लोक म्हणतील मी पंखा घेऊन फिरतोय. हा
हां, तर किती उत्साहित आहात आजच्या दिवसासाठी आणि होळी सेलिब्रेट करण्यासाठी किती?
बघ ना उत्साह. काय आपण इंटरव्ह्यू घेतो, मी म्हणतो केस उडतोय, बघ असा उत्साह आहे.
नाही, खूप अ, खूप आहे उत्साह आहे, आनंद आहे, कारण सगळे अ, झीचे कलाकार भेटले आहेत आणि अ, सग म्हणजे सगळे खूप छान आहेत, खूप चिल आहेत, खूप डाऊन टू अर्थ आहेत आणि मज्जा करायला मिळते. आत्ता जस्ट आम्ही डान्स करत होतो सगळे आणि आता सीन आहे, त्यामुळे आम्ही इतके रंगलो नाही आहे, पण आमचे चॅनलवाले खूप रंगलेत खूप.
हो, वाईल्ड आहेत.
<laughs>
पण होळी म्हटल्यावर किंवा रंगपंचमी म्हटल्यावर कुठली गोष्ट सगळ्यात पहिली डोक्यात येते, लहानपणापासून करत आली असाल अशी एखादी गोष्ट?
ऑब्व्हियसली रंगपंचमी खेळणं, होळी बघायला जाणं आणि पुरणपोळी खाणं.
रंग
मी मी गोव्याचा आहे. सो गोव्यात रोमट होतं आमच्या तिकडे. सो रोमटाला आम्ही ढोल वाजवायचो.
अच्छा.
ढोल वाजवायला आम्हाला खूप मजा येते. मग सोलतात, अक्षरशः बोटं सोलतात, पण ते नाही.
Tell them what is रोमोट.
रोमट म्हणजे एका देवळातून, म्हणजे ग्रामदेवीचं समजा देऊळ आहे, तिथून राखणदाराचं देऊळ तिथेपर्यंत ते मिरवणूकसारखी निघते आणि सगळे पब्लिक असतात. ढोल ताशे वाजवत आपण वाईट गोष्टी सगळ्या जाऊ दे, अशा सगळ्या त्या शिव्यांसारखं, पण शिव्या नाही असं ते म्हणत आणि गोंधळ घालत ते देवापर्यंत जायचं. मग तिकडे देवाला ते होळी वगैरे सगळं करायचं, नारळ वगैरे ठेवतात वगैरे आणि मग होळी पेटवतात सगळं. सो त्यामध्ये जे काय ढोल ताशे वाजवायला जे काय मजा येते तिथं धमाल. आणि तिकडचे ढोल जे आहेत ना आमचे ते वेगळे आहेत. इथे दोन बाजूचे असतात ढोल, तिकडे तो एकाच बाजूचा असतो असा. सो ना तो असा उचलावा लागतो तो खांद्यावर आणि या बाजूला तो वाजवायचा.
Oh,
ते कमाल Rhythm, तो रिदम असा नॉस्टॅल्जिक रिदम आहे.
nice.
पण आता शूट करतोय, मुंबईमध्ये आहे, तर किती मिस करतोय गोवा आणि तिथली होळी, तिथली रंगपंचमी?
गोव्याला मिस करण्याच्या पलीकडे गेलो मी आता, <laughs> कारण आत्ता मला वाटतं दोन हजार बाराच्या नंतर मी खूप कमी वेळेला पोचलो आहे होळीसाठी गोव्यात. पण लहानपणापासून हेच करत आलो. पण बारा नंतर तर नाहीच, म्हणजे होळीच्या वेळेला एक दिवस सुट्टी मिळते, एक दिवस गोव्याला जाऊन येणं नाही होत.
आणि खरंच तुम्ही घरापासून लांब असता, कुटुंबापासून लांब असता, घरच्यांची खूप नक्कीच क्रेविंग होत असेल. रंगपंचमीच नाही, आपले सगळेच लागोपाठ सण येतात सगळ्याच सणांना. काय करता अशा वेळी, काय फिलिंग्स असते नक्की?
अम, एक गोष्ट Sainkeetने सांगितली होती ती मी सांगते की अ, आपलं स्वप्न असतं की मला समजा माझं एक वन ऑफ the dream होतं की मला झीचा शो लीड करायचा आहे, की तो पूर्ण होतोय. पण त्याच्या गोष्टी बाकीच्या येणाऱ्या गोष्टींचं काय? घरच्यांची आठवण येणं, वेळेवर न झोपणं, वेळेवर जेवण नाही, खूप हेक्टिक स्केड्यूल. आता तर आम्ही अक्षरशः सोळा सतरा तास दिवसाला काम करतोय. स्केड्यूल सं वेगळं प्रेशर, म्हणजे त्या अ, झोप नाही, सगळं सगळं पेशन्स संपतो, सगळ्या गोष्टी येतात आणि फेस्टिवल सेलिब्रेट करायला नाही मिळत, घरच्यांचे लग्न लग्न अ, आपल्याला अटेंड करायला नाही मिळत, फंक्शन्स अटेंड करायला नाही मिळत, तर ती तर खूप म्हणजे चिडचिड होते. बट ऑब्व्हियसली आमच्या सिरियलचे को आर्टिस्ट खूप छान आहेत, पूर्ण टीम छान आहे आणि आता तर आम्ही मालि महामालिकेचा महासंगम करतोय, त्यामुळे खूप मज्जा येते. तर अ, हीच आता फॅमिली झाली आहे. बट हो, ह्या सगळ्या गोष्टी पण येतात, तर खूप वाईट पण वाटतं, but yes, we have no option. आता चूज केलंय तर आपल्याला करावं लागेल. बरोबर बोलले ना मी?
हो हो. काय ती काय मी तिच्या ह्याच्यात बोलण्यात अडकलो. काय म्हणालीस, प्रश्न काय होता?
हेच की कुटुंबापासून लांब असतं.
<laughs> अगं मी तुझं ऐकत होतो, कुटुंबापासून लांब असतो. हां, नाही, काय करायला आवडतं तू असं म्हणालीस तर अ, एकच गोष्ट म्हणजे आईबाबांना फोन करणं सकाळी सकाळी उठल्यावर होळीसाठी किंवा होळीच्या शुभेच्छा देण्यासाठी आईबाबांना फोन करणं.
अशी वेळ.
बस, आईबाबांना फोन केला की माझी होळी झाली. हॅपी होळी म्हटल्यावर बस.